नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर, जिथं क्रिकेटच्या मैदानावरचा प्रत्येक थरार आपण जगतो आणि प्रत्येक रनची किंमत समजतो. आज आपण बोलणार आहोत विमेन्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस मधल्या एका सुपर थ्रिलरबद्दल, इंडिया वर्सेस इंग्लंड. आणि इंग्लंडनं केला धडाका फक्त चार रननं. हो मित्रांनो, वर्ल्ड कपच्या मॅच नंबर वीस इंदोरमध्ये खेळला गेला, जिथं इंग्लंडच्या मुलींनी जबरदस्त परफॉर्मन्स देत भारताला मात दिली. फक्त चार रनचा फरक, पण मनात खोल घाव. इंग्लंडनं जिंकून थेट सेमीफायनलचं तिकीट पक्क केलंय, तर भारतासाठी हा सामना ठरला कायम आठवणीतला पराभव. एका बाजूला मेन्स टीम हरली ऑस्ट्रेलियाकडून आणि दुसऱ्या बाजूला विमेन्स टीम हरली इंग्लंडकडून. खरंच हा रविवार क्रिकेट प्रेमींसाठी भारी कठीण गेला. आता पाहूया पॉइंट्स टेबलमध्ये काय उलथापालथ झाली. या सामन्यापूर्वी पहिल्या क्रमांकावर होती ऑस्ट्रेलिया, पाच सामने खेळून नऊ पॉइंट्स आणि आधीच सेमीफायनलमध्ये. दुसऱ्या क्रमांकावर होती साऊथ आफ्रिका, आठ पॉइंटसह सेमीफायनल निश्चित. आणि या सामन्यानंतर इंग्लंड बनली तिसरी सेमीफायनलिस्ट. इंग्लंडकडे आता नऊ पॉइंट झाले आहेत, म्हणजे ऑस्ट्रेलिया इतकंच बळकट स्थान. तर भारत अजून चौथ्या स्थानावर आहे, फक्त चार पॉईंट सहा. भारताने पाच सामने खेळले, त्यात फक्त दोनच विजय आणि सलग तीन पराभव. न्यूझीलंडशी स्पर्धा सुरू आहे चौथ्या स्थानासाठी. दोघांचे चार पॉइंट्स, पण भारताचा net run rate plus zero point पाचशे चौऱ्याऐंशी आहे, तर न्यूझीलंडचा वजा शून्य पॉईंट दोनशे पंचेचाळीस. म्हणजेच अजूनही आशा जिवंत आहे. भारत जिंकला तर सेमीफायनलमध्ये पोहोचू शकतो. आता प्रश्न असा की चौथं स्थान कोणाचा असेल, इंडिया की न्यूझीलंड? गणित म्हणतं, भारताकडे अजून एक संधी आहे, पण ती संधी सोनेरी करण्यासाठी हवे आत्मविश्वास, आक्रमण आणि नशीब. इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका आधीच पुढे गेल्यात. आता सर्वांचं लक्ष भारतावर आहे. विमेन्स इन ब्ल्यू अजूनही या कपच्या रेसमध्ये आहेत. फक्त पुढच्या सामन्यात विजय हवे आणि मोठ्या फरकानं. तर मित्रांनो, हा होता विमेन्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा आजचा थरारक अपडेट. तुमच्या मते चौथी टीम कोण होणार सेमीफायनलमध्ये, भारत की न्यूझीलंड? कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढच्या व्हिडिओत भेटूया नव्या सामन्याच्या नव्या रोमांचासह. तोपर्यंत जय क्रिकेट, जय भारत. आणि हो, सबस्क्राईब करा अमोघ चॅनल, जिथं प्रत्येक खेळ बनतो एक भावना.